म्हसवड हद्दीतील मसाईवाडी पाणवण रस्त्यालगत असलेल्या एका विहिरीत दिनांक 13 रोजी सकाळी एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत तरंगत असल्याची माहिती मिळताच म्हसवड परिसरात एकच खळबळ उडाली असताना म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली असता एका महिलेचा मृतदेह विहिरीवरील पाण्यावर तरंगताना दिसून आल्याने पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावर पंचनामा करून याची नोंद पोलीस दप्तरी करीत तपासाला सुरुवात केली. ज्या विहिरीत हा मृतदेह आढळून आला ती विहीर शहरापासून दूर असलेल्या मसाईवाडी परिसरातील पाणवण रस्त्यालगत निर्जन स्थळी असून मृतदेहाची पोलिसांनी तपासणी केली असता त्या मृतदेहावर काही ठिकाणी खोलवर जखमा तर गळ्यावरही तीक्ष्ण हत्याराने वार केल्याप्रमाणे जखम आढळून आल्याने सदर व्यक्तीचा खून झाल्याचा पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी त्वरित ही बाब उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांना कळवली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून शेंडगे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांना योग्य त्या सूचना देत तपासाची जोरदार चक्रे फिरवत अवघ्या 6 तासात दिवड तालुका माण येथील समाधान विलास चव्हाण यास त्याच्या शेतातून ताब्यात घेतले. याबाबत पोलीस स्टेशनकडून समजलेली अधिक माहिती अशी की मयत राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे वय 25 याचे प्रेमसंबंध होते. राशी हा तृतीयपंथी होता. तो सतत समाधान चव्हाण यास माझ्यासोबत लग्न कर असे म्हणून त्याच्या मागे सतत तगादा लावत होता. तर राशी हा तृतीयपंथी असल्याने समाधान हा सतत त्याला टाळत होता. मात्र राशी काही केल्या ऐकत नसल्याने समाधान याने तिचा कायमचा काटा काढायचे ठरवून रविवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी राशीला सोबत घेऊन येथील मसाईवाडी परिसरातील नागोबा पाणवण रस्त्यालगत आला. त्या ठिकाणी समाधान याने राशी हिचा गळा आवळून खून केला व नंतर तिच्या मृतदेहाला इलेक्ट्रिक वायर गुंडाळून त्याच्यासोबत एक दगड बांधला आणि तो मृतदेह जवळच असलेल्या एका विहिरीत टाकला. त्यानंतर तो आपल्या मोटरसायकलवरून निघून गेला. 3-4 दिवसांनी विहिरीतून मृतदेह फुगून पाण्यावर तरंगू लागला. त्यानंतर याची खबर पोलिसांना लागताच पोलिसांनी मृतदेहाच्या अंगावरील खुणांवरून त्याच्या नातेवाईकांचा शोध घेतला असता तो मृतदेह हा मोटेवाडी तालुका माण येथील राशी उर्फ राहुल घुटुकडे याचा असल्याचे निष्पन्न झाले. तदनंतर पोलिसांनी आपल्या गोपनीय खात्यामार्फत व खबऱ्याकडून याची माहिती मिळवली तेव्हा दिवड येथील समाधान चव्हाण व मयत घुटुकडे याचे प्रेमसंबंध असल्याचे समोर आल्यावर दिनांक 14 रोजी पोलिसांनी अत्यंत शिताफीने संशयित समाधान चव्हाण यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने सदर खुनाची कबुली म्हसवड पोलिसांना दिली. या खुनाच्या तपासकामी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्वनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अंमलदार शशिकांत खाडे, अभिजित भादुले, अमर नारनवर, पोपट चव्हाण, महाराष्ट्र पोलीस हेड रुपाली फडतरे, नवनाथ शिरकुळे, जगन्नाथ लुबाळ, अनिल वाघमोडे, कवडे, वासे मुलानी व श्रीकांत सुद्रिक यांनी विशेष परिश्रम घेतल्याने त्यांचे सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सर्वांचे अभिनंदन केले. AJ24 तास न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी शरीफ काझी, सातारा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.